Hey guys, good morning, welcome to my new YouTube channel Dhanu and Sanu vlog. परत एकदा भरपूर दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवत आहे. तसं नाही आहे, मी व्हिडिओ बनवले होते, शूट म्हणजे करून ठेवले आहे, पण मला ते एडिट करून टाकणं हे माझ्याच्यानी जमलं नाही आणि त्यामुळे मग मी आज अजून परत एकदा नवीन व्हिडिओ बनवत आहे. पण आता मी ठरवलं आहे की टायमिंग चेंज करायचं, कारण का जे ऑडियन्सचा जो टायमिंग असते, जे की व्हिडिओ बघू शकते ते त्यांचा टायमिंग असते, तर तो त्यांचा टायमिंग आहे जवळपास संध्याकाळचा वगैरे असते, इव्हिनिंगला जास्त फ्री असतात, म्हणून मी माझी व्हिडिओ आता ब्लॉग राहो तर ते इव्हिनिंगला टाकणार आहे. तर जसं होईल तसं, आणि असं म्हणणार नाही की मी डेली टाकते, रोज टाकते, पण शक्य म्हणजे प्रयत्न करील मी रोज टाकण्याचा आणि टाकेल पण नक्कीच, कारण का गरज आहे प्रत्येक गोष्टीची. आणि असं हा होते कधी कधी की कधी त्रास येते, कधी बनवायची इच्छा नाही होत, कधी काही घरचे वगैरे प्रॉब्लेम. तर चला मग आज आपण नवीन ब्लॉग स्टार्ट करूया आजपासून. आणि आजची तारीख काही आहे मी तुम्हाला सांगते. आजची तारीख आहे सतरा आणि आज आहे बकरी ईद. सो सर्वांना बकरी ईदच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, ईद मुबारक. आणि आजचा ब्लॉग हा आपण इथे स्टार्ट करणार आहोत. बघा इथे झाली आहे सानू रेडी आणि सानू चालली आहे लग्नाला. बघा कशी दिसते सुंदर सुंदर. कुठे चालली बाबू तू? दोघी मायलेकी चालल्या लग्नाला आणि सानूची झाली आहे तयारी लेली, सुंदर सुंदर दिसून आली आहे. बघा
तुझी ते शूजच पाहिजे होता सानू आज.
व्हाईटवाला ना, जाऊ दे ना, ही पण सँडल दिसते छान.
तोरड्या रुपते ती.
तोड्या उठते का बाबू? हे बघा, अले हो ले थोडाशा लुटतेले आहे ना,
वर काढून ठेव ना सँडलला.
अशी वर काढून. हा हा असं सँडल वर ठेवायचं असं बाबू.
हा बस झालं.
हा म्हणजे नाही लुटत शानूला मग. छान दिसते. अह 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 माझी डॉली, अले बावले, ब्युटिफुल दिसते अशी. <laughs> बघा चालली शानूडा. शानू बाय. शानू पर्स घे जो. <laughs> तर बघा मी आत्ता बनवत आहे गजरा. आमच्या घरचे निघले आज अजून परत मोगऱ्याचे एवढे सारे फुलं, भरपूर सारे होते, एवढे नव्हते, टोपली पूर्णपणे भरून होती. पण काही पूजेला वगैरे गेले आणि सानूनी पण एक गजरा हार लावून गेली, गजरा लावून गेली आणि आता बाकीचं उरलं त्याचा मी आता गजरा करते एक छान माझ्यासाठी आणि मग नंतर मी तयारी करते तेव्हा लावते. आणि मला खूप जास्त आवडते गजरा लावायला, फुलं आवडते, फुल म्हणजे सर्वांनाच आवडतं, असं सर्व बायाला आवडते. तर ही छानशी अशी फुलं आहे आणि पूर्ण उगवून आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा कधी नाही निघत. आणि आता लग्न वगैरे काहीच नाही आहे, आता एवढे सारे फुलं निघत आहे. काल पण एवढे सारे निघले होते, काल पण मी मस्तपैकी खूप मोठा त्यात गजरा लावला होता आणि आज पण. तर आणि जेव्हा लग्नाला वगैरे जायचं राहते ना तेव्हा बिलकुल फुलं नाही निघणार, असं ताल आहे या फुलांचं. तर मी आता करते छानपैकी गजरा आणि नाश्ता वगैरे झाला आहे माझावाला. आज आमच्या जेवणाला सुट्टी, कारण का आम्ही आता डायरेक्टली नाश्ता केला, तर आता भूक वगैरे लागणार नाही आहे, तर आम्ही डायरेक्टली संध्याकाळचं जेवण करते. तर आता आरामात आहे म्हणून मी अजूनपर्यंत आंघोळ वगैरे काही झाली नाही आहे माझीवाली, मी आरामातच करणार आहे, कारण का एक तर मी डोक्याला तेल लावत असते आणि केस धुत असते. तर आज माझा केस धुवायचा दिवस होता, तर मी तेल लावून केस धुवायला पाहिजे होतं, पण मला काल रात्री आठवण नाही राहिली, तसं तसंच राहिलं, म्हणून मी आज अजूनपर्यंत केली नाही, अजूनपर्यंत थांबून आहे. आणि बघा व्हाईट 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 पण झालं आहे खूप जास्त. तर मेहंदी पण लावायची आता कधी होते का देव जाणे बाहेर, आता जाईल एकोणीस वीसला वगैरे. तर आणि माझ्या मम्मीचा आणि तेजूचा दोघीचा पण बड्डे येऊन राहिला आहे जवळ जवळ, म्हणजे तर दोन तीन दिवसांनीच आहे. तर सेलिब्रेट वगैरे काही करायचं नाही आहे विशेष, कारण का आमच्या घरचं सध्या वातावरण बरोबर नाही आहे, तर सेलिब्रेशन काहीच नाही आहे, बस सांगते नॉर्मली की आहे म्हणून. तर आता मी बनवते छानपैकी सुंदर सुंदर गजरा आणि मग तुम्हाला दाखवते मी कसं झाला आहे ते. सो गाईज फायनली माझा बघा हा वाला एवढा मोठा गजरा इथून स्टार्ट झाला, एवढा मोठा गजरा बनलाय. मला असं दाखवतो असं लेअरमध्ये बघा, पहिली, दुसरी, चौथी, हे बघा छान दिसतंय ना. सो मला खूप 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 जास्त आवडते आणि वास पण एवढा सुंदर येते मोगऱ्याचा गजरा. आणि हा जर आता जर आपण गजरा जर विकत घ्यायला गेलो तर हा जवळपास जाते, किती महाग जाते ते सांगताच येत नाही, जवळपास दीडशे दोनशे पर्यंत जाते.
हजाराच्या वरच जाते.
हा तेवढा तर महाग आहेच, तर कमसे कम दीडशे दोनशे पर्यंत एवढा गजरा महाग जाते. आणि आता किती वाजले, तीन वाजत आहे आणि माझा गजराच बनवायला एवढा वेळ लागला. बाजूच्या काकू पण आल्या होत्या, तर गोष्टी सांगण्या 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 त्यांच्यात बोलता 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 मग मी गजरा बनवला. आणि आता वाजत आहे पाच आणि मी केला आहे चहा, जो की शिजत आहे. आणि चहा झाला की मग काही नाही, वरण मांडून देते. आज आईचा उपवास आहे, त्यावर माणूस ते आणि सानू आली आहे आत्ताच, ड्रेस वगैरे चेंज केला आहे. ते सानोडा आणि आई तिकडे तोडत आहे पालक. दिसत असेल तर तिकडे आहे पालक तोडत. <laughs> पालक वरण करायचं आहे का? आ पालकची सुकी भाजी करते. हा, मी तर नाही खात.
आपण खाते पाला भाजी.
मी नाही खात पालक भाजी.
मी खातो.
तू खाते?
हो.
तू पालक भाजी खाते?
हो.
अरे वा, छान, गुड. कधी खाल्ली ना पालक भाजी? आज पालक भाजी खातो म्हणते शानू, हो की नाही? हम्म.
हो हो, व्हिडिओ काढायची
अच्छा,
आणि फाईव्ह फाईव्ह काढायची.
फाईव्ह फाईव्ह करायची.
हो.
अच्छा ठीक आहे, चल मग आता आईला आवाज दे, चाय शिजला म्हणा, ये म्हणा, मी गाळते. हे बा, इथे एक मोठं वांग दिसतंय त्या झाडाला. हं, ते आणि इकडं दोन आहे तिथं, इथं आहे ना एक.
आपण वांगे करूच कशाला?
नाही करत का वांगे? तिकडेही आहे ना, ते आहे ना लई सारे. मी वांग नाही खात, मी जे नाही खात खातच नाही. ते आमच्या साईडचं बघा हे कसं झालंय सर्व. आणि पावसाळ्यामध्ये हे इथे पुन्हा आता पाणी जमा होते. आणि हे आम्ही आणलंय नवीन बेंड, बेंड म्हणजे घर आणलं होतं. एवढे दिवस मी ब्लॉग नव्हती करत, आमच्या घरी बरंच काही नवीन नवीन गोष्टी घडल्या. तर हे आहे घर जे की राजहंस, राजहंसासाठी आणलं होतं. आणि आणि हे स्टँड कूलरचा बघा केवढा मोठा स्टँड बनवला आम्ही कूलरचा. जा बाबू आज जा, आज जा. आणि वातावरण बघा खराब झालंय थोडंसं, ढगाळ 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 पूर्ण वातावरण असं झालंय. तर कधी पण पाऊस येईल याची गॅरंटी नाही आहे, तर लवकर स्वयंपाक करून मोकळं झालेलं बरं. आणि इथे बघा उडाला पक्षी, पावसाचे थेंब पण लागले, पावसाचे थेंब लागले. चला बाबा मी जाते. हो चल मी जाते, माझा नाही का चहा आटून जाईल. चल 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 चल. सोड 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 मला, सोड मला, सोड सोड मला, सोड. अगं सोड ना डोळा. आ जा.
मी चाय गाळते हं. तर चला या सर्वांनी चाय घ्यायला, जेवढे कोणी आलं तर तेवढे जणांनी. झालंय माझं चाय, आटून जाईल नाही तर मग जास्त गोड होऊन जाईल, ज्या गोड मला बिलकुल आवडत नाही. चहा ही आईचा आणि ह्या आमच्या दोघीचा आहे, तेजूचा आणि माझा. सर्व कप फुटले आहे, सर्व कप नाही फुटले म्हणजे काहीची दांडी फुटून आहे आणि ते हे एक आहे बिना दांडीचा, तो आई घेणार आहे आणि मग बाकीचे आहे अजून. तर कोणी आलं गेलं तर मग हे काचेच्या ग्लासमध्ये वगैरे किंवा फुटलेल्या दांड्यामध्ये द्यायला चांगलं नाही वाटत, म्हणून आम्ही ते वाले कप सांभाळून ठेवलेले आहे. ते अर्धा डझन राहिलेले आहे फक्त. आणि आता लवकरच कप वगैरे घेऊन ठेवावं लागेल, कारण का मग असं कोणी जर जास्त जर सहाच्या वर जर कोणी आलं तर मग कपच नाही राहत द्यायला. तर आम्ही तेव्हा तसेच ठेवून आहे आणि आम्ही ग्लासमध्ये वगैरे चाय घेते सध्या. आणि कोणी आलं गेलं तर त्यांना आम्ही ते कप देते. तर या मग आता चाय घ्यायला. पाच वाजले आणि लगेच लवकरच स्वयंपाकाला लागा लागते, कारण का हे इकडे बघा वातावरण आणि हा आमच्याकडे ताजी ताजी भाजी बघा, कोणाकडे भेटत नसेल ताजी ताजी भाजी, आमच्याकडे बघा पालकची ताजी ताजी भाजी भेटते आणि चांगली पण आहे बघा, कवळी कवळी चांगली पण आहे. <laughs> वांगे पण आहे. आणि गेल्या वर्षी टमाटर आईने गेला होता चायचा नासोडा, पालकच्या नादामध्ये आईने चायचा माझ्या नासोडा गेला असता. ठेवली वांगे पण आहे. गेल्या वर्षी टमाटे एवढे सारे होते, एवढे सारे होते की जेव्हा दोनशे रुपये किलो चालू होते तेव्हा आम्हाला टमाटे घ्यायची कधी गरज नाही पडली आणि आता शंभर रुपये किलो चालू आहे. तर आमच्याकडे म्हणजे यावर्षी टमाट्याची झाडं बरोबर लागले नाही, बहुतेक ते ना बुरशी लागते ना जमिनीला, तर तशी काही ती बुरशी लागली, त्यामुळे यावर्षी टमाट्याला बिलकुल म्हणजे झाडच लागले नाही, पूर्णपणे सोकू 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 गेले. आणि ते काय झेंडूचे वगैरे तर खूप सारे आहे, त्याच्यात काही टेन्शनच नाही. पण आमच्याकडे म्हणजे दोन भाज्या आहे होत आहे सध्याच्या काळात, एक म्हणजे पालक, दुसरी राजगिरा आणि तिसरं वांगा, डाळ भाजी.
राजगिरा राज डाळ भाजी.
चार भाज्या होत्या बनता आमच्याकडे सध्याच्या काळात तरी. छटकलू. तर बघा सव्वा पाच झाले आणि आमचं स्वयंपाकात जवळपास रेडी झाला आहे. इथे चढला आहे कुकरमध्ये डाळ, तिकडे शिजत आहे भात, इथे काय ते क चुरून आहे कणिक आणि सर्व रेडी आहे. बस फक्त आता आई सुकी पालकची भाजी बनवेल. आणि बाहेरचं वातावरण मी दाखवलं तर मग कसं आहे तर, आणि मी त्यामुळे मी पाहत बसली पावसाची वाट, कारण की पाऊस जर आला तर मग मी आज पावसामध्ये छान भिजणार आणि पावसातच छान आंघोळ करणार म्हणून नाही. तर इतकं छान छान वाट वातावरण झालं, मी तुम्हाला सांगते ना. वाव, किती सुंदर हवा पण सुटली आणि खूपच मस्त वाटत आहे. तर हे झालं असं वाटतं. तिथं पण चमकत आहे खूप जोरात जोरात.
विजा पण होत्या, दोन असले असते माझा मोबाईल चालू असल्याच्याने येऊन जायची एखादी वीज तर आपत येऊन जायचं. सो कधी येते का पाऊस जर आला तर छानपैकी मस्त पावसामध्ये आज असं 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 भिजून जाते मी, मला आवडते. त्या दिवशी पण भिजणार होती आणि त्या दिवशी खरंच छान झाला होता. सानूनी मस्त मज्जा केली, खूप एन्जॉय केलं, पण मी राहूनच गेली कारण की मी तयारी करून होती आणि मग पाच म्हणजे एक पण काहीच नव्हतं झालं, एक पण व्हिडिओ नव्हता बनवून झाला, त्यामुळे मग मी नाही गेली पावसामध्ये भिजायला, कारण की भिजली जर असती तर मग व्हिडिओ बनवता नसता आलं, मग सर्व चेंज करून ठेवा ठेवा लागलं असतं. मग त्याच्यामुळे मी म्हटलं नको राहू दे, नेक्स्ट टाईम. आता तर जस्ट सुरुवात झाली आहे पावसाची, त्याच्यामुळे तेवढा काही प्रॉब्लेम नाही आहे. सो वातावरण खूप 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 मस्त होत आहे. बस आता फक्त पाऊस जर आला ना काय एकच नंबर काम होऊन जाईल. आमच्या घर झाडाला पण पाणी द्यायची गरज लागणार नाही, कारण का झाडाला पाणी द्यावं लागते, पालक वगैरे वांगे वगैरे जर सर्व आहे तिथे तर पाणी देणं गरजेचं आहे. आणि कारले पण आहे बघा, मी तुम्हाला म्हणते म्हटलं तर कारल्याची पण भा कारले पण आहे आमच्याकडे. मी विसरूनच जाते एक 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 की आमच्याकडे काय काय आहे म्हणून. मी खात नसते बरं, ते त्यातलं मी एकही गोष्ट खात नाही, ना पालक खात, ना डाळ भाजी खात, ना कारले खात, अजून ना राजगिरीची भाजी खात आणि ना वांगे खात. खूप वीज होत आहे खूपच जोराजोरात. तर काहीच मी ठेवते, नाही आलं तर मी पटकीने जाऊन अशीच धुवून घेते आता थंडगारच पाणी, कारण काही एवढा काही प्रॉब्लेम नाही, उन्हाळ्यासारखंच वाटत आहे. भलेही वातावरण छान होत आहे आणि पण उन्हाळ्याचा जो गरमाहट आहे त्याची गरमी आहे ती काही गेलेली नाही आहे अजूनपर्यंत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगसाल, आणि नवीन असाल तर व्हिडिओला लाईक कर, नाही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करत चला. आणि जेवढं माझ्याच्याने शक्य होईल मी तेवढे व्हिडिओ नक्की टाकण्याचा प्रयत्न करत जाईल. आणि बस एवढंच. सो आजच्यासाठी एवढंच, बाय.